नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. फक्त सकाळीच इथे लावा एक दिवा, शंभर पिढ्यांचा पितृदोष आहे तर तो दूर होईल. उद्या आहे सर्व पितृ अमावस्या, तर ही पितृपक्षातील शेवटचा दिवस आहे. दोन ऑक्टोबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे सर्व पितृ अमावस्या. या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध, तिथी, विधी, पिंडदान करण्याच्या विधीला अतिशय महत्त्व देण्यात आलेले आहे. या दिवशी केलेले कोणतेही उपाय अतिशय फलदायी ठरतात असं म्हटलं जातं. आपल्याला निश्चितपणे फळ प्राप्त होते असं पितृपक्षाच्या या दिवशी आपल्याला म्हणजे या पंधरवाड्यामध्ये काही करणं शक्य झाले नसेल तर आपल्याला उद्या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी करायचं आहे. पितृपंधरवडा हा पितरांसाठी समर्पित असतो. नैवेद्य अर्पण क करायचा असतो. जीवनातील अनेक संकट अडचणी ह्या दूर होतात. पितृ अमावस्याच्या दिवशी मोक्ष प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा मा मानला जातो. अनेकदा आपण पैसे कमावून देखील आपल्याला कोणत्याही कामात यश मिळत नाही, आपल्या घरातून लक्ष्मी टिकत नाही, काढता पाय घेते, पित्र आपल्यावर नाराज होतात. असे म्हटले जाते की सर्व पितृ अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. तर पितृ अमावस्या ही पित्राच्या पंधरवाड्यातील शेवटचा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्रीची सुरुवात होते. तर पितृ पंधरवाड्यामध्ये आपण पितरांची सेवा उपासना करत असतो. तर हा एक देखील आपल्याला उपाय करायचा आहे. फक्त सकाळीच आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्याला चोवीस तासामध्ये घरातील इडापिडा नजरबाधा दूर होईल आणि शंभर पिढ्यांचा जो काही पितृदोष लागलेला आहे तो देखील दूर व्हायला मदत होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पितर पंधरवाडा हा पितरांसाठी समर्पित असतो. सर्व पितृ अमावस्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्रीची सुरुवात होणार आहे. तर या आपल्याला घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी किंवा नांदत नसेल, सतत घरामध्ये वादविवाद होत असतील, यासारख्या गोष्टी जर घडत असेल, तसेच घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा टिकत नाही किंवा कधी कधी कुटुंबावरती सदस्य हे मेहनत करून देखील, कष्ट करून देखील त्याचं फळ त्यांना मिळत नाही, मेहनतीचा योग्य मोबदला मिळत नाही, यामुळे घरात सतत आर्थिक चणचण किंवा आर्थिक अडचणी येत असतात, पैशाच्या अडचणी येत असतात, घरामध्ये कर्ज हे आहे तर ते वाढत जात असतं. आणि म्हणूनच आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय आहे तर तो उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळच्या वेळी आपल्याला हा बारा वाजण्याच्या आत अगोदर आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. सकाळी आपल्याला देवघराची पूजा वगैरे लगेच करून घ्यायची आहे. उपाय केला तर अतिशय उत्तम. तर तुम्हाला करायचा आहे एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा जर तयार करणं शक्य नसेल तर तुम्ही मातीचा दिवा घ्या किंवा कणकेचा दिवा घेतला तरी चालेल. दिव्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्ही चांदीचा, सोन्याचा कोणताही दिवा घ्यायचा आहे किंवा कणकेचा घेतला तरी चालेल. तर हा उपाय करण्यासाठी जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही थोडीशी हळद घालून गव्हाची कणिक मिळून त्याचा एक दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. नसेल तर शक्य तुम्हाला एक मातीची पंती तुम्ही घ्यायची आहे.
आणि घेतल्यानंतर तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचे तूप त्यामध्ये तुम्हाला घालायचे आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये हा ईशान्य दिशेकडे तोंड करून आपल्याला लावायचा आहे. हा दिवा जर तुम्ही देवघरामध्ये लावला तर त्या दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहे. जर तुम्ही इतर ठिकाणी हा दिवा जर लावला तर ईशान्य दिशेला आपल्याला ही वात करायची आहे. आपल्या वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही पवित्र मानली जाते. या दिवे दिवेला देवतांचे स्थान मानले जाते. जर आपण या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी पितरांची पूजा करून तसेच स्मरण करावे आणि असा हा दिवा घरामध्ये ईशान्य दिशेला लावावा. यामुळे घरात सकारात्मक टिकून राहते आणि घरात सुख समृद्धी वाढण्यास सुरुवात होते. त्यासाठी आपल्याला घरामध्ये पैसा येतो आणि आर्थिक स्थितीही आपली मजबूत व्हायला सुरुवात होते. आता जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहात त्यावेळी तुम्हाला तो डायरेक्ट जमिनीवरती लावायचा नाही. एखादी प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये फुलाच्या किंवा आपल्याला अखंड तांदूळ आहे तर ते टाकायचे आहे आणि त्यावर हा दिवा लावायचा आहे. प्लेटमध्ये स्वास्तिक काढू शकता आणि त्यावरती दिवा तुम्ही लावू शकता किंवा त्या प्लेटमध्ये तुम्ही थोडेसे तांदूळ टाकू शकता. त्या तांदळावरती दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि असा हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीला, आपल्या पितरांना तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि आपल्या घरातील भरभराट व्हावी तसेच आपल्या घरात पैसा टिकावा यासाठी आपण प्रार्थना करावी. हा कणकेचा दिवा घेतलेला असेल तर तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे पक्षी किडे मुकुडे असतील तर तो दिवा खाऊन घेतील. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुढचा दिवा हा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकतात. यासाठी आपल्याला कणकेचा एक दिवा कणकेचा एक दिवा आपल्याला करून त्या दिव्यामध्ये डबल वात टाकून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर आपल्याला हा दिवा कुठे लावायचा आहे तर हा दिवा आपल्याला ईशान्य दिशेला लावायचा आहे. म्हणजे जिथे पितरांची द पितरांचं स्थान असतं त्या ठिकाणी लावायचं आहे. त्यामध्ये आपल्याला काळी वात जी असते म्हणजे काळ्या रंगाची जी वात असते ती तुम्हाला लावायची आहे. तुमच्याकडे काळी काळा धागा असेल तर त्या धागाची सुद्धा तुम्ही वात करू शकता. ही वात त्या दिव्यामध्ये लावायची असते. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीच्या तेलाचाच वापर करायचा आहे. तिळाचे तेल घेत घेतलेले आहे तर मोहरी किंवा तिळाचा तेल तुम्ही वापरू शकता. ते जर नसेल तर इतर तुम्ही जे कोणतं तेल वापरता ते टाका आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहे. त्या तांदळावरती एक हा दिवा जो आहे तर तो आपल्याला त्यामध्ये ठेवायचा आहे. आणि काय करायचं, एक डिशमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये आपल्याला हा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे. म्हणूनच दक्षिण दिशेला आपण दिव्याची वात करून लावायचा आहे. आता सर्वांना माहीत आहे की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. या दिवशी आपले पितर आहेत तर ते आपल्या वंश वंशात म्हणजे आपल्या मुलाबाळात आशीर्वाद देऊन पुन्हा ते आपल्या पितृलोकामध्ये जात असतात आणि जेव्हा जे जातात तेव्हा त्यांना वाटेमधून अंधार हा दूर व्हावा आणि आपल्या आपली आयुष्यात अंधार आहे तो दूर व्हावा, ही पित्र हे आपल्यावरती प्रसन्न व्हावे म्हणून असा हा एक दिवा आपल्याला घरामध्ये लावायचा आहे. प्रत्येकाने हा दिवा आपल्या घरामध्ये नक्की लावा. हा दिवा लावल्याने जीवनातील अनेक अडचणी हे दूर होतात आणि प्रखर पितृदोषाचा त्रास कमी होतो. कणकेचा दिवा जर तुम्ही लावले लावलेला असेल तर हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे आणि पाणी ते तुम्हाला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला टाकायचं आहे. तर तुम्ही जो मातीचा दिवा आहे तो तुम्ही परत कशालाही वापरू शकता. तर असा हा उपाय एक तुम्हाला उद्याच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य असेल त्यावेळी तुम्ही लावायचा आहे. तर असे हे दोन उपाय तुम्हाला करायचे आहे. असा हा उपाय केल्याने घरातील इडापिडा वाईट शक्ती दूर होईल. शंभर पिढ्यांचा पितृदोष लागलेला आहे तो देखील दूर होईल. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.